शिंदे गटात उद्धव ठाकरेंच्या कार्यकर्त्यांची मेगाभरती होताना दिसत आहे. शिंदे एकटे पडणार की ठाकरे एकटे पडणार हा प्रश्न नुकताच महाराष्ट्रात उपस्थित झाला होता, पण आता काहीतरी वेगळं चित्र दिसत आहे. उद्धव ठाकरेंनी स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतला आणि त्यांच्या अडचणीत वाढ झाली. स्वबळावर लढण्याचा निर्णय जाहीर केल्यावर त्यांच्यावर जोरदार टीका देखील झाल्या, पण आता सध्या महाराष्ट्रात उद्धव ठाकरे एकटं पडल्याचं चित्र दिसत आहे. ठाकरेंच्या शिवसेना पक्षाचे राज्यसभा खासदार संजय राऊत यांच्या पुणे दौऱ्यात ठाकरे गटाला गळती लागल्याचं पाहायला मिळत आहे. सलग दुसऱ्यांदा संजय राऊतांचा दौरा झाल्यानंतर ठाकरे गटातील नेते पदाधिकाऱ्यांनी शिवबंध सोडले. आतापर्यंत उद्धव ठाकरेंना कोण सोडून गेलं, कोण सोडून जाणार आहे आणि उद्धव ठाकरे खरंच एकटे पडणार आहे का, याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊयात. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्राचे राजकारण. ठाकरे गटातील 400 ते 500 कार्यकर्ते, शाखा प्रमुख आणि विभाग प्रमुख हे आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेना पक्षात प्रवेश करणार आहेत. मुंबईतील बाळासाहेब भवन या ठिकाणी संध्याकाळी 5 वाजता हा पक्षप्रवेश सोहळा मोठ्या थाटात पार पडणार आहे. शिवसेनेचे पुणे शहराध्यक्ष नाना भानगिरे आणि मंत्री भरत शेठ गोगावले यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार होणार आहे. आज शाखा अध्यक्ष आणि विभाग प्रमुखांचा पक्षप्रवेश सोहळा झाल्यानंतर 31 जानेवारी रोजी एकनाथ शिंदे यांच्या पुरंदर येथील सभेत काही नगरसेवक देखील शिवसेनेचा झेंडा स्वतःच्या खांद्यावर घेणार आहे. गेल्या 2 महिन्यात संजय राऊत यांचे 2 दौरे झाले. या दोनही दौऱ्यानंतर ठाकरे गटातील पदाधिकाऱ्यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिली. पहिल्या दौऱ्यानंतर 5 माजी नगरसेवकांनी ठाकरेची साथ सोडली होती, तर आताही मोठ्या प्रमाणावर पक्षांतर होताना दिसत आहे. या दरम्यान काल पुण्यात संजय राऊत यांनी ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. लवकरच पुणे शिवसेनेत संघटनात्मक बदल होत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. उद्धव ठाकरे पक्षात भाकरी फिरवणार आहेत असं देखील संजय राऊत यांनी त्यावेळी बैठकीत स्पष्ट केलं. याआधी 5 माजी नगरसेवकांनी पक्ष सोडल्यानंतर उद्धव ठाकरे ऍक्टिव्ह झाल्याचं पाहायला मिळालं होतं. आता पक्ष संघटन बळकट करण्यासाठी आणखी काय बदल करण्यात येणार आहे याबद्दल ठाकरे सध्या विचार करत होते. हिंदुत्वाचा नारा देत पुण्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या 5 नगरसेवकांनी ठाकरेंना रामराम ठोकला. विशाल धनवडे, बाळा ओसवाल, प्राची आल्हाट, पल्लवी जावळे आणि संगीता ठोसर यांनी मुंबईत भारतीय जनता पक्षात प्रवेश केलाय. जानेवारी महिन्याच्या सुरुवातीला भाजपच्या मुंबई प्रदेश कार्यालयात शिवसेनेच्या या 5 माजी नगरसेवकांच्या प्रवेशाचा कार्यक्रम पार झाला.
आता आपण एकंदरीतच बघितलं की काही कार्यकर्ते शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करतायत, तर काही कार्यकर्ते किंवा काही नगरसेवक यशस्वीरित्या भाजपमध्ये प्रवेश करताना दिसत आहे. एकीकडे उद्धव ठाकरे स्वबळावर लढण्याची घोषणा करतात, मात्र दुसरीकडे त्याच उद्धव ठाकरेंना त्यांच्या जवळचे कार्यकर्ते, नेते आणि एकंदरीतच नगरसेवक देखील सोडून जातानाचं चित्र दिसत आहे. ज्यावेळी एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंवर टीका केली होती की स्वबळावर लढण्यासाठी ताकद लागते, त्यावेळी संजय राऊत हे ठाकरेंच्या बाजूने उतरले होते आणि आम्ही CID किंवा CBIच्या धाकानं पडून जाणारे नेते नाही. आज ठाकरे गटाकडे जेही शिवसैनिक आहे ते अस्सल मातीचे शिवसैनिक आहे. जे गेले तो एक गाळ होता आणि आता नुकतेच अस्सल शिवसैनिक तिथं आहे, अशी एकंदरीत प्रत्युत्तर करणारी टीका राऊत यांनी ठाकरेंच्या बाजूने केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. आता शिंदे यांना उदय सामंत सोडून जातील का, हा सुद्धा प्रश्न संजय राऊत यांनी उपस्थित केला होता. मात्र उदय सामंत यांनी त्यांच्या बाजूने स्पष्टीकरण दिलं आणि ते पक्ष सोडणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलं. शिंदेना उदय सामंत सोडून जाणार का? शिंदे गटात नवा उदय होणार का? शिंदे गटाला बंडाला समोर जावं लागेल का? हा प्रश्न ताजा असतानाच उद्धव ठाकरेंना त्यांचे कार्यकर्ते सोडून जातील का, हा प्रश्न उपस्थित झाला. मात्र या प्रश्नाचं उत्तर अखेर आज भेटलंय. फक्त सोडून जात आहे का हा प्रश्न आता प्रश्न राहिला नाही, तर त्यावर उत्तर म्हणून जवळपास 400 ते 500 कार्यकर्ते भाजपमध्ये आणि शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करताना आपल्याला दिसून येते. यावरनं एकच चित्र स्पष्ट झालंय की उद्धव ठाकरे एकटं पडल्याचं चित्र आता महाराष्ट्रामध्ये दिसून येत आहे. तरी सुद्धा उद्धव ठाकरे त्यांच्या स्वबळावर लढण्याच्या निर्णयावर अजूनही ठाम राहतील का, की परत एकदा महाविकास आघाडीसोबत त्यांची येणारी आगामी निवडणूक लढतील, हे सुद्धा अजूनही स्पष्ट झालेलं नाही. आता याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं? खरंच उद्धव ठाकरे एकटे पडणार आहेत का, किंवा शिंदेला सुद्धा बंडाचा सामना करावा लागेल का? याबद्दल एक मतदार म्हणून, एक नागरिक म्हणून तुम्ही काय विचार करता? तुमचा विचार नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्राचे राजकारण या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.